5-10 मिनिटात करतो मी मीटिंग.
नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi या ठिकाणी आलेलो आहे. Dahiwadi येथे आज माण तालुका Congress कमिटीचा मेळावा झालेला आहे. या मेळाव्यामध्ये काय निर्णय झाले किंवा कोणकोणत्या विषयावर चर्चा करण्यात आली या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी विविध पदाधिकारी येथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपल्याला माहिती दिलेली आहे ते माण तालुका Congress कमिटीच्या अध्यक्षा सौ नकुसताई जाधव.
माण तालुका Congress कमिटीच्या वतीने माण तालुका Congress कमिटीच्या वतीने रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आघाडीला पाठिंबा देण्याबाबत मीटिंग झाली. त्यात एकमुखाने सगळ्यांनी ठरवलं, प्रत्येकाने हिरिरीने काम करायचं आणि माढा मतदारसंघातून धैर्यशील पाटील यांनाच निवडून द्यायचं.
माण तालुक्याची आज बैठक रणजितसिंह भैयांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. या बैठकीत आज एक मुद्द्याचा विषय घेऊन Congress कमिटीच्या वतीने उद्या येणाऱ्या मोहिते पाटील गटाचं पूर्णतः काम करण्याची भूमिका सर्व कार्यकर्त्यांनी घेतली. परंतु ज्या काही ठराविक पक्षांच्या अजून एकत्र बैठका झालेल्या नाहीत, त्या बैठका होऊन सर्वांनी एकत्र काम करावे अशी पक्षाच्या वतीनं आज सगळ्यांचे आमचं विषय झालेला आहे.
अखिल भारतीय Congress कमिटीचे नेते सन्माननीय rahul gandhi यांनी देशामध्ये एक भाजप विरोधामध्ये जी भूमिका घेतलेली आहे आणि सर्वसामान्य लोकांच्यासाठी जी भूमिका घेतलेली आहे आणि भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने काश्मीर टू कन्याकुमारी आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत जी त्यांनी पदयात्रा काढली, त्याच्यामुळं भाजपनं जे आर्टिफिशियल वातावरण तयार केलेलं आहे त्या वातावरणाच्या विरोधात जनसामान्यांच्यापर्यंत भाजपनं कशा प्रकारे डुप्लिकेट काम केलेलं आहे आणि वस्तुस्थिती काय हे पोचवण्याचं काम केलं आणि म्हणून आज संपूर्ण देशभर एक वातावरण बदललेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये माढा लोकसभेच्या संदर्भात आज आम्ही माणमध्ये या ठिकाणी काँग्रेसची मिटिंग केली. पूर्ण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं या ठिकाणी जाणून घेतली गेलेली आहेत आणि जो काय विषय आहे कार्यकर्त्यांच्या भावना ह्या आम्ही वरिष्ठांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि निश्चित या विभागामध्ये जे या ठिकाणी आघाडीच्या भूमिकेतून मोहिते पाटलांना जी उमेदवारी मिळालेली आहे ती त्या ठिकाणी निवडून आणण्याचा निर्धार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. म्हणून ह्या निमित्ताने आम्ही या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी खटाव आणि माणच्या जनतेवरती अन्याय केलेला आहे. आज दुष्काळाच्या झडा ह्या संबंध माण आणि खटावमध्ये बसत असताना या ठिकाणी दुष्काळी तालुके हे जाहीर झालेले नाहीत आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाई आणि खंडाळा दुष्काळी जाहीर होतो आणि खटाव माण दुष्काळी जाहीर होत नाही. त्याच्यामुळं आज शेतीची कर्ज असतील, विद्यार्थ्यांच्या फी असतील, ह्या सगळ्या माफ झालेल्या नाहीत आणि त्याचं खऱ्या अर्थानं दायित्व हे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी खासदार आणि आमदारांच्यावरती आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थाने माणच्या जनतेची ससेओलपट केलेली आहे. त्याचा परिणाम माणची जनता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दाखवून देईल हे जे मला निश्चित खात्री आहे. आणि काँग्रेसला मानणारा जो माण तालुक्यातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाणारा जो मतदार आहे तो निश्चित काँग्रेसच्या माध्यमातून या निवडणुकीत आपली ताकद दाखवून देईल. गेल्या 2-3 निवडणुकीचा इतिहास बघता या ठिकाणी सातत्यानं महाविकास आघाडीचा उमेदवार हा सातत्यानं मागं पडलेला आहे. त्याचा बोध घेऊन या ठिकाणच्या सर्व महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांना काँग्रेसच्या वतीने आम्ही असं आवाहन करतो की तातडीने सगळ्यांनी एकत्र येऊन भविष्यातली ही जी भाजप विरोधी लढाई आहे ती लढण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि हा लढा मोठ्या प्रमाणावरती लढला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने जे मागचं जे अनुभव आहेत त्याचा परिपाक होईल आणि भविष्यामध्ये मोहिते पाटलांना आघाडी मिळेल अशा दृष्टीनं सगळ्यांनी वर्तन करावं असं आव्हान महाविकास आघाडी आणि त्यांच्या सर्व मित्रपक्षांना काँग्रेसच्या वतीनं आम्ही करत आहोत.
अखिल भारतीय Congress कमिटीचे सदस्य आदरणीय भैयासाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आज Dahiwadi येथे मिटिंग संपन्न झाली Congress कार्यकर्त्यांची. आणि या मिटिंगमध्ये आघाडी धर्म पाळून सर्वांनी एक दिलानं माण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लीड आघाडीच्या उमेदवाराला मिळावं असा या ठिकाणी एकमुखी निर्णय झाला. आणि त्याचबरोबर अशीही विनंती करण्यात येते की आघाडीमधील प्रत्येक घटकाने, प्रत्येक आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळे सौतेसोबे मांडण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र मिळून जर माण तालुक्यामध्ये काम केलं तर एकजनशीपणा दिसेल आणि सगळ्यांनी जर मनापासून काम केलं तर निश्चितच माण तालुक्यामध्ये मोठे मताधिक्य आपण देऊ शकतो.
त्यानंतर माणदेश भूषणशी बोललेले आहेत माण तालुका Congress कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब माने.
त्याचबरोबर रणजित भैया देशमुख, त्याचबरोबर MK Bhosale या सर्वांनी आपल्या माणदेश भूषणकडे आज काय Congress कमिटीमध्ये निर्णय झाले या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्याबद्दल या सर्वांचे धन्यवाद.